श्रीराम अवतारामध्ये भगवंताकडून गायीची सेवा झाली नाही, म्हणून भगवंतानी गोकुळामध्ये अवतार घेतला केवळ आणि केवळ गो गायीच्या सेवेसाठी. आणि लहानपणापासून जे गायीची सेवा केली, आता हे वृंदावनामध्ये शिकून आले, तिथं काही जी खरे साधू संत आहे ती पायात काही घालत नाही, कारण भगवंतानी अकरा वर्ष पायात काही घातलं नाही. ती रजचरण अजूनही तिथं मातीमध्ये लोळतात, त्याला रमणरीती म्हणतात. इथं भगवंताचे चरण लागलेले आहेत, सगळ्यात बदल होईल महाराज, पण धुळीमध्ये किंवा रजीमध्ये मातीमध्ये बदल होत नाही. कितीतरी वेळेस मथुरेचे मंदिर बांधले गेलेले आहे, कितीतरी वेळेस गोकुळाचे मंदिर बांधले गेलेले आहेत. कालांतर अडीच हजार पा साडेपाच हजार वर्षात किती परिवर्तन झालं, पण मातीमध्ये परिवर्तन होत नाही. म्हणून देव तिथलचे काही काही मंडळी पायात काही घालत नाही, साधू संत लोक परिक्रमा करतात. ज्या ज्या ठिकाणी भगवंतानी लीला केलेली आहे त्या त्या ठिकाणी जातात, तिथलचे रजचरण वंदन करतात. त्यांचे रजचरण वंदिता मज आळी एवढी पवित्रता, पवित्र आहे ती रजचरण. म्हणून ते काही ठिकाणी आश्रमाचं नावच रमणरीत्या आश्रम आहे. तिथं ते लोळतात, ती धूळ लावतात अंगाला, कारण तिथं भगवंतानी निवास केलेला आहे. भगवंतानी अनुवानी पायानं गाई वळल्या, वासरं वळलेत पहिल्यांदा. गाई गोपाळ,
गाई गोपाळ गाई गोपाळ सवंगडी वना, गाई गोपाळ सवंगडी वना, गाई गोपाळ सवंगडी वना, गाई गोपाळ सवंगडी वना, गाई गोपाळ सवंगडी वना.
गो म्हणजे गाय, विद म्हणजे धूळ. भगवान गाई पार चारायला घेऊन जायचे आणि संध्याकाळी परत यायचे, ते ते गाईच्या खोराची धूर वळले ती सगळ्या अंगावर पडायची. म्हणून भगवंताचं एक नाव गोविंद आहे, दुसरं एक नाव आहे पांडुरंग. संध्याकाळी भगवान घरी यायचे तर सगळ्या अंगावरती धूळ पांढरे होऊन जायचे. भगवान श्रीकृष्णाचा रंग सावळा आहे, पण त्या धुळीमुळे ते पांडुरका झाले, म्हणून त्यांचं एक नाव पांडुरंग झालं.